लाकडी भट्टी आणि रॅक ओव्हन्स यामधला सगळ्यात मोठा फरक काय आहे? तर लाकडी भट्टीसाठी एकतर वृक्षतोड होते, पर्यावरणाची हानी होते आणि लाकडांमुळे जी हीट निर्माण होते ती पूर्णतः वापरली जात नाही. रॅक ओव्हन्समध्ये डिझेल आणि गॅस हे दोन पर्याय आहेत, ज्याची पूर्ण एनर्जी आपल्याला वापरता येऊ शकते. याच त्याचबरोबर पर्यावरणाला कुठल्याही प्रकारची हानी होत नाही. लाकडी भट्टी प्री हीट व्हायला खूप वेळ जातो, पण रॅक ओव्हन प्री हीट व्हायला आठ ते दहा मिनटं जातात. त्यामुळे बचतही होते आणि पर्यावरणाचे रक्षणही होते. एकोणीसशे एकोणनव्वद साली आपल्या फॅक्टरीमध्ये पहिली रॅक ओव्हन आली. याचा सगळ्यात मोठा फायदा हाच झाला की प्री हीटिंग लवकर झाल्यामुळे आपण वेळेमध्ये आणि जास्तीत जास्त माल उपलब्ध करू शकलो. एवढंच नव्हे तर लाकडी भट्टी बंद झाल्यामुळे जे पर्यावरणाचे संवर्धन झाले त्याच्यात छोटासा खारीचा वाटा आमचाही आम्ही समजतो. लाकडी भट्टीवर भाजकाम करण्यासाठी एक स्किल्ड कामगारांची कायम गरज भासायची. एवढंच नाही तर ती एक वेळ खाऊ आणि लेंदी प्रोसेस होती. पण रॅक ओव्हन याच्या एक्झॅक्ट ऑपोजिट आहे. याच्यामध्ये तुम्हाला स्किल्ड असण्याची तेवढी गरज नाही आहे. आणि एवढंच नव्हे तर रॅक ओव्हन्सवर आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन कमीत कमी वेळेमध्ये काढता येऊ शकते. अशाच प्रकारच्या आमच्या सर्व सेफ्टी नॉर्म्स आणि टेक्नॉलॉजीजबद्दल माहिती करून घ्यायची असेल तर पहा B M J on air. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.